नमस्कार मित्रांनो, विन दोघातील तुटेना पुढील भागामध्ये सुष्मिताची आई खूप गोंधळ घालत असते. समर तिला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो. एवढंच काय, पैसे पण देऊ बघतो. खरं तर तिला खूप आनंद होतो, पण अजून पैसे मिळवण्यासाठी ती नाटक करायला लागते आणि म्हणते, माझ्या मुलीचा 15-20 लाख रुपये तोटा झाला. समर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला तोटा नाही होऊ देणार. पण सुष्मिताच्या आईचा जरा अतिरेक होतो. इकडे घरी पाहुणे समरची वाट बघत असतात आणि अधिरा पण त्याला सारखी फोन करते, पण समरचा फोन गाडीत असल्यामुळे त्याला ऐकायला येत नाही. मल्लिका पाहुण्यांना म्हणते, मी आदिराला घेऊन येते हा. ती आदिराकडे जाते आणि म्हणते, तू अजून तयार नाही झाली? आदिरा म्हणते, मी नाही होणार तयार. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? नाही करायचं मला हे लग्न. मल्लिका म्हणते, अच्छा, मग मी सांगते तुझ्या पिंट्या दादाला तुझं बाहेर काय चाललं ते. हे बघ, गुपचूप तयार व्हायचं आणि खाली यायचं. आता बोट करून ती आदिराला धमकी देते. आदिरा घाबरते. मल्लिका तिच्या तोंडावरून हात फिरवते आणि स्माईल करत निघून जाते. इकडे घरी जाण्यासाठी समरची खूप तगमग चालू असते. अहो, माझ्या बहिणीला आज पाहुणे बघायला येणार, प्लीज आम्हाला जाऊ द्या. पण काय केल्या ती काय गाडीच्या बाजूला होत नाही. तिला सुष्मिता पण खूप थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तरीही ती ऐकत नाही. आता आदिरा खाली येते आणि पाहुणे तिला बघतात, पण त्यांचं मात्र त्यावर काही समाधान होत नाही. ते म्हणतात, समर सर आले असते तर बरं झालं असतं. खरं तर आम्ही मुलगी बघायला आलो ते फक्त समर सरांमुळे आणि त्यांनाच बहिणीसाठी वेळ नाही. ते असून म्हणतात, समर सरांना सांगा बहिणीच्या लग्नासाठी थोडा वेळ काढा, नाहीतर पुढे कसे जाणार. मल्लिका त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न करते, पण ते काय ऐकत नाही आणि निघून जातात. आता मल्लिकाला खूप राग येतो आणि ती समरला फोन करते. समर म्हणतो, काकू मी रस्त्यातच आहे. मल्लिका म्हणते, आता कशाला, पाहुणे आले आणि आदिराला बघून गेले आणि त्यांनी सांगितलंय की बहिणीसाठी समर सरांना थोडा वेळ काढायला सांगा. समर, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुझे काका असते तर ही वेळच येऊ दिली नसती, पण तुझ्या वाढदिवसाला ते आले आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामुळे आम्हाला हे दिवस बघावे लागतात, नाहीतर असं तुझ्या पाया पडायची वेळ नसती आली. मल्लिकाच्या बोलण्याचा समरला खूप वाईट वाटतं. त्यात सुष्मिताची आई सारखी बोलत असते. आता समर मोठ्याने ओरडतो, बास, तुम्ही आज माझं खूप मोठं नुकसान केलं आणि त्याची शिक्षा मी तुम्हाला केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या बोलण्याने सुष्मिताची आई घाबरते आणि बाजूला होते. पण गाडीत बसल्यावर समर रडायला लागतो आणि म्हणतो, मोठा भाऊ म्हणून मी आज पोचायला हवं होतं, पण मी नाही पोचू शकलो आणि सगळं त्या मूर्ख बाईमुळे झालं. मी तिला सोडणार नाही. झाला मला उशीर. तो आता घरी जातो. आदिराचं दार लावलेलं असतं. तो वाजवत म्हणतो, आदिरा. आदिरा म्हणते, मला नाही बोलायचं. तो म्हणतो, बाळा मला झाला उशीर, I am sorry. Adira म्हणते, सॉरी? मी तुला हजारो कॉल केले पिंट्या दादा, पण तू नाही रिसीव केले. जा तू इथून, मला नाही बोलायचं आहे तुझ्याशी. समर म्हणतो, ओके ओके.
इकडे पोलीस घरी येतात आणि दार वाजवतात. त्यांना बघून सुष्मिताची आई जाम हादरते. सगळेच घाबरून बघायला लागतात. पोलीस आत येतात आणि म्हणतात, आमच्याकडं ऑर्डर आहे तुम्हाला घेऊन जाण्याची. तेवढे सुष्मिता बाहेर येते. पोलीस म्हणतात, हीच ती मुलगी, पकडा हिला. स्वानंदी विचारते, एक मिनिट, तक्रार कुणी केली? ते म्हणतात, समर राजवाडे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.